नमस्कार, आज मी तुम्हाला हँडमेड ज्वेलरी दाखवणार आहे, म्हणजेच इयरिंग्स दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे आहे कटर, जे आपण वायर कट करण्यासाठी ह्या कटरचा वापर केला जातो. त्यानंतर हे आहे नोज प्लायर. हा नोज प्लायर आहे आणि आतमध्ये हा प्लेन आहे. ह्याचा वापर प्लेन करण्यासाठी किंवा प्रेस करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. त्यानंतर हे आहे राऊंड नोज प्लायर. ह्याचा वापर गोल गोल करण्यासाठी किंवा फोल्ड करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. राऊंड शेप करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. त्यानंतर आहे इथे महत्वाचं म्हणजे ट्वेंटी केज गोल्ड वायर. ही ट्वेंटी केज गोल्ड वायर आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. मी अमेझॉन वरून मागवलेली आहे. हीच वायर मी इथे अशा प्रकारे हे दोन असे तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आहेत हे ग्लास बीड्स. हे आहेत ग्लास बीड्स. तर इथे मी ह्या कलरचे इयरिंग्स बनवणार आहे. हा आहे रेड कलर. आपण ह्या कलरचे इयरिंग्स बनवणार आहोत. चला तर मग इयरिंग्स बनवायला सुरुवात करूया. तर हे ग्लास बीड्स आहे, हा ह्याला दोन्ही बाजूने होल आहेत, पाहू शकता तुम्ही. कदाचित दिसत नसेल, हा दोन्ही बाजूने होल आहेत. तर आपण काय करायचं, ह्या ग्लास बीड्समध्ये खालचा जो शेवटचा टोक आहे तो आपण इथपर्यंत वरती घेऊन जायचा आहे. पाहू शकता तुम्ही, असा पूर्ण वरपर्यंत न्यायचा आहे. दिसलं तुम्हाला? हे बघा. आणि जितकं आपल्याला फोल्ड करण्यासाठी, म्हणजे आपण कानामध्ये जे घालणार आहोत लटकन सारखं हुक आपण तयार करणार आहोत, तेवढंच आपण हे ठेवणार आहोत. तर हा आपण पोर्शन असा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, हा पोर्शन असा फोल्ड करून घेतलेला आहे मी. त्यानंतर काय करायचं, ही जी बाजू आहे ती अशी फोल्ड करायची, पूर्ण खाली आणायची. हे बघा, पूर्ण खाली आणायची आहे आपल्याला. आता आपण स्ट्रेट करायची आहे हिला. आणि ही वायर जी सरळ आहे, शक्यतो हाताचा वापर शक्यतो जास्त करावा. पहिलं हिला इथे फोल्ड करून घ्यायचंय, राऊंड शेप मध्ये करून घ्यायचंय आपल्याला.
पाहू शकता मी असं राऊंड करून घेतलेला आहे. आता हा राऊंड करत करत आपल्याला खालपर्यंत यायचंय, म्हणजे इथपर्यंत यायचं आहे. हे जे खाल-, खालचं जे टोक आपण फोल्ड केलेलं आहे ना, ह्या टोकापर्यंत आपल्याला यायचंय. आता आपण काय करणार आहोत, हे जे राऊंड नोज प्लेयर आहे त्याच्याने आपण शेवट खालपर्यंत घेऊन जायचे आहे. घाई करायची नाही. अशा प्रकारे आपलं हे टॉप्स तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे वरती. तर आपण काय करणार आहोत, हा जो प्रेस कटर आहे ह्या कटरच्या साहाय्याने हा जो टोक आहे तो पहिला आपल्या साईडला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बघा, इथे धरायचं मधोमध असं करायचं आहे. दिसतं तुम्हाला मी कशा प्रकारे केलंय. त्यानंतर काय करायचंय, हा जो कटरचा जो पोर्शन आहे, पाठची जी साईज आहे, हा जो दांडा आहे त्या दांड्याला धरून असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजेच राऊंड करून घ्यायचा आहे. दिसलं तुम्हाला? अशाच प्रकारे आपण दुसरं इयरिंग्स बनवून घेऊया. फोल्ड करत करतच जायचं आहे आपल्याला. तर इथे आपलं दुसरं इयरिंग्स तयार झालेलं आहे. सेम आपण प्रोसेस करणार आहोत. आपल्या साईडला पहिलं घ्यायचं आहे फोल्ड करून, नंतर हा जो पोर्शन आहे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे.
कसं वाटलं तुम्हाला आजचं इयरिंग्स नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही बनवून पहा. एकदम सोपी प्रोसेस आहे ही आणि तुम्हीही बनवू शकता. धन्यवाद.